Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पर्यावरण, वन व जलवायू परिवर्तन संवर्धन परिषदेची विभागीय आयुक्त कार्यालय, छत्रपती संभाजीनगर येथे बैठक संपन्न. शेतकरी संरक्षण समिती चंद्रपूर जिल्हा अध्यक्ष विठ्ठलराव बदखल यांची उपस्थिती. पर्यावरण व वन्यप्राणी संवर्धन करताना शेतकरी हितालाही प्राधान्य देण्याची गरज. चंद्रपूर छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयात पर्यावरण, वन व जलवायू परिवर्तन संवर्धन परिषद MOEFCC, Maharashtra राज्य, मराठवाडा विभाग अंतर्गत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीचे अध्यक्षस्थान विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर हे होते, तर प्रमुख उपस्थितीत खुशाल सिंह परदेशी, अतिरिक्त विभागीय आयुक्त, मराठवाडा हे होते. विदर्भ व उत्तर महाराष्ट्र या भागातील पर्यावरण क्षेत्रात कार्यरत असलेल्या एकूण 17 संस्था प्रतिनिधींनी या बैठकीत सहभाग नोंदविला. बैठकीच्या प्रारंभी जयाजी पायकराव यांनी प्रस्तावना करून बैठकीचे उद्देश व महत्त्व विशद केले. त्यानंतर MEFCCPCची संकल्पना PPTद्वारे सादर करण्यात आली. सुपर्ण जगताप यांनी मराठवाड्यातील जमीन, जंगल व जैवविविधतेची सद्यस्थिती तसेच बीज महोत्सव, चला सावली पेरूया, हरित उत्सव, जैवविविधता केंद्र उभारणी अशा विविध उपक्रमाबाबत सविस्तर माहिती दिली. मुरलीधर बेलखुडे यांनी वर्धा जिल्ह्यातील ऑक्सिजन पार्क चा यशस्वी अनुभव मांडला. प्राध्यापक सारंग साळवी यांनी शिक्षण विभागाच्या माध्यमातून पर्यावरण जनजागृती व शालेय स्तरावरील समित्या यांची गरज व्यक्त केली. विठ्ठलराव बदखल यांनी शेतकरी व वन्यप्राणी संघर्ष, पिकांचे नुकसान व शाश्वत वृक्ष लागवड यावर मते मांडली. बैठकीदरम्यान आयुक्त पापळकर यांनी सर्व संस्थांनी जिल्हास्तरावर एकत्र येऊन कार्य करण्याचे आवाहन केले. शासकीय योजना व स्वयंसेवी संस्थांचे उपक्रम यांचा संगम घडवून आणावा, असे त्यांनी सांगितले. वित्तीय तरतूद करणे शक्य नसले तरी एक गाव, एक तालुका या पद्धतीने निवडून काम केल्यास ठोस परिणाम साधता येतील, असे त्यांनी स्पष्ट केले. चला जाणूया नदीला या अभियानाचे यशस्वी उदाहरण जयाजी पायकराव यांनी सादर केले. विद्यार्थी व युवकांनी एकत्रितपणे झाडे लावल्यास मोठी चळवळ उभी राहू शकते, यावर सर्वांचे एकमत झाले. भविष्यात पर्यावरण संवर्धन, संस्थांमधील समन्वय, हरित चळवळ या दृष्टीने कार्य करण्याचा संकल्प जाहीर केला. बैठकीस महाराष्ट्रातील प्रतिनिधी अभय देशपांडे, नंदुरबार, प्रदीपकुमार क्षेत्री, राज्य निर्देशक, नंदुरबार, जयाजी पायकराव, हिंगोली, आनंदराव आसोलकर, छत्रपती संभाजीनगर, भीमराव भिसे, हिंगोली, सारंग साळवी, परभणी, संतोष रेपे, बीड, सुपर्ण जगताप, लातूर, पुष्कराज तायडे, जालना, अमृत सोनवणे, लातूर, डॉक्टर BR Patil, Dharashiv, Siddharth Sonawane, Beed, Muralidhar Belkhode, Wardha, Durga Bhad, Akola, Yashwant Pande, Amravati, Vitthal Badkhal, Chandrapur.
यांची उपस्थिती होती. जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.